तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
हायवाच्या धडकेत रिक्षाचा चक्काचूर, 6 जण जागीच ठार, गावावर कोसळला दुःखाचा डोंगर. चंद्रपूर महामार्गाचे काम सुरू असल्याने वाहतुकीत अचानक बदल, मात्र कोणताही फलक लावला नसल्याने ॲटो चालक संभ्रमात पडला आणि ॲटो हायवेवर गेल्यानंतर समोरून येणाऱ्या हायवाने ॲटोला चिरडले. राजुरा गडचांदूर महामार्गावरील कापनगावाजवळ 28 ऑगस्ट दुपारी 4 वाजता भीषण अपघात झाला. विरुद्ध दिशेने येणाऱ्या हायवा ट्रकने ॲटोला जबर धडक दिल्याने 6 जणांचा जागीच मृत्यू झाला असून 2 जण गंभीर जखमी झाले आहेत. मृतांमध्ये 3 महिलांचा समावेश असून या दुर्घटनेमुळे पाचगाव गावावर शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार राजुरा येथून पाचगावकडे येणाऱ्या ॲटोला कापनगावजवळ हा अपघात झाला. महामार्गाचे काम सुरू असल्याने वाहतुकीत अचानक बदल करण्यात आला होता. मात्र कोणताही फलक लावला नसल्याने ॲटो चालक संभ्रमात पडला आणि ॲटो हायवेवर गेल्यानंतर समोरून येणाऱ्या हायवाने ॲटोला चिरडले. धडकेनंतर ॲटोचा चक्काचूर झाला. या दुर्घटनेत रवींद्र हरी बोबडे वय वर्ष 48 राहणार पाचगाव, शंकर कारू पिपरे वय वर्ष 50 राहणार कोची, वर्षा बंडू मांदळे वय वर्ष 41 राहणार खामोना, तनू सुभाष पिंपळकर वय वर्ष 18 राहणार पाचगाव, ताराबाई नानाजी पापुलवार वय वर्ष 60 राहणार पाचगाव आणि ॲटो चालक प्रकाश मेश्राम वय वर्ष 50 राहणार पाचगाव या 6 जणांचा मृत्यू झाला आहे. जखमींमध्ये निर्मला रावजी झाडे वय वर्ष 50 राहणार पाचगाव यांना चंद्रपूर जिल्हा रुग्णालयात रेफर करण्यात आले असून भोजराज महादेव कोडापे वय वर्ष 40 राहणार भुरकुंडा यांच्यावर राजुरा उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच राजुरा पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. सर्व जखमींना उपचारासाठी दाखल करण्यात आले. दरम्यान अपघातानंतर ट्रक चालक फरार झाला असून पोलिसांनी ट्रक जप्त करून चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. ठाणेदार सुमित परतेकी पुढील तपास करत आहेत.
आज आमच्या कापनगाव येथे जो एक भयानक असा अपघात झाला, त्या अपघातामुळे जे काही ऑटोमध्ये बसणारे 6 इसम दगावले, त्याला NHAच्या जी काही GMER company आहे ती कंपनी पूर्णपणे जबाबदार आहे. सगळे गरीब लोक आहे. अपघातामध्ये त्यांचा मृत्यू झाला. कंपनीच्या त्या ट्रकनी कुठलंही मागापुढं न पाहता ते ट्रक डायरेक्ट ऑटोवर चढवला, त्याला सर्वस्वी ही GMER company जबाबदार आहे. आम्ही आत्ताच SPC कलेक्टरशी बोललो, त्यांना ताबडतोब त्यांना मदत केली पाहिजे आणि जो कोणी दोषी ड्रायव्हर किंवा अपघातामध्ये ज्याच्यामुळे अपघात झाला त्याच्यावर कडक अशी कारवाई केली पाहिजे, अशी आमची सगळ्यांची मागणी आहे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.